मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत अभिनेत्री मयुरी देशमुख यांची एंट्री झाली आहे. तिच्या एंट्रीचा नवा प्रोमो सध्या चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. या प्रोमोमध्ये सार्थक आनंदीच्या नावाने देवाला फूल वाहत असतो, तेव्हा त्याची भेट सुखदाशी होते. आता या नव्या प्रोमोमध्ये आनंदी कुठंच नसल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर या प्रोमोमध्ये सार्थक 6 वर्षानंतर आनंदीची आठवण काढताना दिसतोय. त्यामुळे प्रेक्षकांनी आनंदी या मालिकेत नसणार याचा अंदाज बांधला आहे. दरम्यान याच्यातच आनंदी हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिव्या सुभाषची एक पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे. दिव्या सुभाषने आउटफिटमधील एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्याला कॅप्शन दिले, "This is a just thrill." तिच्या या व्हिडिओमुळे दिव्या नव्या प्रोजेक्टमध्ये दिसणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पण दिव्याने अजूनही नव्या प्रोजेक्टबद्दल अथवा मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत ती पुन्हा दिसणार आहे का याबद्दल सांगितलं नाही. पण तिच्या या नव्या लुकमुळे ती नव्या प्रोजेक्टमध्ये लवकरच दिसणार असं सांगितलं जात आहे. तर तुम्हीही आनंदीला म्हणजेच दिव्या सुभाषला मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मिस करताय का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच मयुरी देशमुख म्हणजेच सुखदाच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.